उदगाव कन्या विद्या मंदिर शाळेत चिमुकल्यांनी भरवला आठवडी बाजार. उदगाव तालुका शिरोळ येथील कन्या विद्या मंदिर शाळेत चिमुकल्यांनी आठवडी बाजार भरवला होता. याला पालकांसह ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
कन्या विद्या मंदिर उदगाव ही शाळा शिरोली तालुक्यातील पहिली जिल्हा परिषदची मुलींची शाळा आहे. पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असणाऱ्या शाळेत 212 विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. विविध उपक्रम राबवणारी, विविध स्पर्धा परीक्षेत अग्रेसर असणारी शाळा म्हणून तालुक्यात शाळेचं नाव आहे. असाच एक उपक्रम म्हणून या शाळेने चिमुकल्यांचा आठवडी बाजार भरवला. चिमुकल्यांना व्यवहार दृष्टिकोनातून समजावा हा उद्देश होता. चिमुकल्यांचा उत्साह पाहून खरोखरच आठवड्याचा बाजार भरल्याचं चित्र डोळ्यासमोर दिसत होतं. संपूर्ण पालकांनी यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन खरेदीसुद्धा भरपूर केली. कन्या शाळेचे मुख्याध्यापक सुरेश पाटील, जयश्री पाटील, संजय धुमाळ, अमोल देसाई, वर्षा सूर्यवंशी, अस्मिता मगदूम, अंजना ढेपे तसेच उदगावमधील सरपंच, उपसरपंच सलीम पेंढारी, अरुण कोळी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पिडवे, उदगाव.